आजही अनेक शेतकरी, महिला आणि ग्रामीण तरुण सरकारी योजनांची माहिती नसल्यामुळे त्यांचा लाभ घेऊ शकत नाहीत. माहितीचा अभाव, प्रक्रियेतील गुंतागुंत आणि योग्य मार्गदर्शनाचा अभाव ही मोठी अडचण आहे. उदाहरणार्थ, एका गावातील शेतकऱ्याला ट्रॅक्टर खरेदीसाठी अनुदान मिळू शकत होतं, पण माहिती नसल्यामुळे त्यांनी संधी गमावली. दुसरीकडे त्याच गावातील दुसऱ्या शेतकऱ्याने कृषी क्रांती वेबसाईटवर माहिती मिळवून नव्वद टक्के अनुदानावर मिनी ट्रॅक्टर घेतला. म्हणूनच गरज आहे ती या योजनांची माहिती सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याची, सोप्या भाषेत, उदाहरणासह आणि विश्वासार्ह स्रोतांवर आधारित. आता आपण कृषी क्षेत्रातील योजना पाहू ज्यावर अनुदान मिळते. पहिली योजना आहे ट्रॅक्टर अनुदान योजना. शेतकऱ्यांना मिनी ट्रॅक्टर आणि उपसाधनांसाठी जसे की रोटाव्हेटर, कल्टिवेटर एकूण खर्चाच्या नव्वद टक्केपर्यंत किंवा सव्वा लाख ते दीड लाखापर्यंत अनुदान मिळू शकते. ट्रॅक्टर अनुदान योजना, ट्रॅक्टर सबसिडी स्कीम ही शेतकऱ्यांना ट्रॅक्टर आणि कृषी अवजारे खरेदीसाठी आर्थिक मदत देणारी सरकारी योजना आहे, ज्यामध्ये ट्रॅक्टरच्या हॉर्स पॉवरनुसार अनुदान मिळते. तसेच एस सी एस टी आणि महिला शेतकऱ्यांना विशेष सवलती आणि आहेत. मिनी ट्रॅक्टरसाठी जास्त मदत उपलब्ध आहे. यासाठी महा डी बी टी पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करावा लागतो. या योजनेचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांची आर्थिक मदत करणे आणि शेतीत यांत्रिकीकरण आणणे हा आहे आणि शेतीची उत्पादकता वाढवणे हा देखील आहे. यामध्ये अनुदानाचे स्वरूप आठ एच पी ते वीस एच पीपर्यंत चाळीस टक्के अनुदान मिळते. वीस एच पी ते चाळीस एच पीपर्यंत पंचेचाळीस टक्के अनुदान मिळते. चाळीस एच पी ते सत्तर एच पीपर्यंत पन्नास टक्के अनुदान मिळते, म्हणजे सव्वा लाखापर्यंत. आणि एस सी एस टी महिलांना दीड एस सी एस टी महिलांना सव्वा लाखापर्यंत किंवा त्याहून अधिक मिनी ट्रॅक्टरसाठी नव्वद टक्केपर्यंत अनुदान मिळते. यासाठी पात्रता म्हणजे एक आधार कार्ड असावे, सात बारा उतारा आणि आठ अ चा उतारा, जात प्रमाणपत्र आवश्यक आहे. शेतजमीन असावे किमान दोन हेक्टर आणि वार्षिक उत्पन्न ठराविक मर्यादेत असावे. ट्रॅक्टरसाठी अनुदान घेतल्यानंतर दहा वर्षापर्यंत पुन्हा अर्ज करता येत नाही, पण इतर अवजारांसाठी अर्ज करता येतो. अर्ज करताना ऑनलाईन अर्ज म्हणजे Maha D B T portal Maha D B T dot Maharashtra dot G O V dot in वर जाऊन अर्ज कर अर्ज करता येतो ऑनलाईन. तसेच ऑफलाईन अर्ज करायचा असेल तर आपल्या जिल्ह्यातील कृषी विभाग कार्यालयात अर्ज करावा लागतो. यासाठी आवश्यक कागदपत्रे आधार कार्ड, सातबारा आणि आठ उतारा, बँक पासबुक, उत्पन्नाचा दाखला, जात प्रमाणपत्र एस सी आणि एस टीसाठी. अधिक माहितीसाठी तुम्हाला कृषी क्रांती व ॲग्रोवन वेबसाईट यावर जाऊन देखील माहिती घेता येते. आपली दुसरी योजना आहे सौर कृषी पंप योजना. सौर पॅनल आणि पंपांसाठी शेतकऱ्यांकडून फक्त शेतकऱ्यांकडून फक्त दहा टक्के रक्कम घेतली जाते. अनुसूचित जाती जमातीसाठी ही रक्कम फक्त पाच टक्के असते. उर्वरित खर्च केंद्र व राज्य सरकार उचलते. यामुळे वीज बिलात खर्च वाचतो आणि सिंचनात सातत्य राखता येते. या संबंधीचा डिटेल व्हिडिओ आमच्या चॅनलवर उपलब्ध आहे, तो बघून तुम्ही याची माहिती घेऊ शकता. तिसरी योजना आहे शेततळे योजना म्हणजे फार्म पॉन्ड स्कीम. ही महाराष्ट्र शासनाची एक महत्त्वाची योजना आहे. त्या अंतर्गत शेतकऱ्यांना शेतात पाणी साठवण्यासाठी शेततळे खोदण्यासाठी सरकारकडून आर्थिक मदत अनुदान दिले जाते, ज्यामुळे सिंचनाची सोय होते आणि शेती उत्पादन वाढते. ही योजना मागेल त्याला शेततळे या नावाने देखील ओळखली जाते. यामध्ये साधारणपर्यंत दोन लाखांपर्यंत अनुदान मिळू शकते.
यामध्ये विविध गटांसाठी अनुदानाचे प्रमाण वेगवेगळे असू शकते. या योजनेचा प्रमुख उद्देश म्हणजे शेतकऱ्याला आर्थिक मदत करणे. शेतकऱ्याला शेततळ्याच्या आकारानुसार किंवा प्रत्यक्ष खर्चाच्या नव्वद टक्क्यापर्यंत जास्तीत जास्त दोन लाख रुपयापर्यंत अनुदान मिळते. याचा या योजनेचा लाभ लहान सीमांत शेतकऱ्यांना होतो आणि अनुदानाचे प्रमाण महिला व एस सी एस टी शेतकऱ्यांसाठी जास्त असू शकते. या योजनेमुळे पावसाचे पाणी साठवून ठेवता येते आणि त्याचा उपयोग सिंचनासाठी करता येतो, ज्यामुळे पाण्याची बचत होते. या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येतो. शेततळ्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला महाडीबीटी पोर्टलवर जावे लागेल. तिथे मागेल त्याला शेततळे या योजनेअंतर्गत अर्ज करता येतो. चौथी योजना आहे गोशाळा अनुदान योजना. महाराष्ट्र गोशाळा अनुदान योजना प्रामुख्याने देशी गोवंश परिपोषण आणि सुधारित गोवर्धन गोवंश सेवा केंद्र याद्वारे चालवली जाते, ज्यामध्ये महाराष्ट्र गोसेवा आयोगातर्फे नोंदणीकृत गोशाळांना देशी गायींच्या संगोपनासाठी दररोज पन्नास प्रति गाई अनुदान या दिशे या दिले जाते. ज्यामध्ये महाराष्ट्र गोसेवा आयोगातर्फे नोंदणीकृत गोशाळांना देशी गायींच्या संगोपनासाठी दररोज पन्नास रुपये प्रति गाय अनुदान दिले जाते. तसेच गोठ्याच्या बांधकामासाठीही शरद पवार ग्राम समृद्धी योजनेअंतर्गत मदत मिळते. त्यासाठी अर्ज महाराष्ट्र गोसेवा आयोगाच्या पोर्टलवरून करता येतो आणि यात पन यात तीन वर्षाचा अनुभव आणि पन्नास गायींची अट आहे. तुम्हाला महाराष्ट्र गोसेवा आयोगाच्या अधिकृत वेबसाईट म्हणजे W W W dot Mahagoseva Aayog dot O R जीला भेट देऊन तिथे या यासाठी अर्ज करावा लागेल. पाचवी योजना आहे कृषी स्टार्टअप योजना. यामध्ये शेतकऱ्यांसाठी आणि कृषी उद्योजकांसाठी अनेक सरकारी योजना उपलब्ध आहेत, ज्यामध्ये आरंभ, उदय, अंकुर यासारख्या संस्थांकडून पंचवीस लाखापर्यंत अर्थसहाय्य सारखी थेट आर्थिक मदत होते आणि बँकांद्वारे कृषी व्यवसायासाठी तारणमुक्त कर्ज म्हणजे जसे की शेती तंत्रज्ञान, शेती क्लिनिक यासाठी दिले जाते, ज्यामुळे कृषी क्षेत्रातील नवकल्पनांना चालना मिळते. यामध्ये आरंभ, उदय, अंकुर यासारख्या संस्थांमार्फत कृषी उद्योजकांना कर्ज कर्ज दिले जाते. कृषी उद्योजकांना मार्गदर्शन आणि इन्क्युबेशन सुविधा पुरवली जाते. स्टार्टअपसाठी पंचवीस लाखापर्यंतचा निधी उपलब्ध केला जातो. कृषी तंत्रज्ञान आणि नाविन्यपूर्ण कल्पनांना प्रोत्साहन देणे ह्या योजनेचा हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. शेतकरी, महिला, तरुण प्रत्येकासाठी काही ना काही योजना उपलब्ध आहेत. गरज आहे ती योग्य माहिती मिळवण्याची आणि पुढाकार घेण्याची. सरकारी वेबसाईट, कृषी कार्यालय आणि स्थानिक पंचायत कार्यालय ही माहिती मिळवण्यासाठी महत्त्वाची साधने आहेत. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर नक्की शेअर करा. तुमच्या एका शेअरमुळे कोणाचं तरी आयुष्य बदलू शकते. धन्यवाद.